नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. टाळ वाजे मृदुंग वाजे, वाजे हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपुरा, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. Maharashtra express टीव्ही न्यूजच्या टीम कडून तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. हरी ओम रेल्वे प्रवासी भजन मंडळ यांच्या अंतर्गत आषाढी एकादशी दोन हजार पंचवीस सोहळा डोंबिवली स्टेशनवर आयोजित केला आहे. हा सोहळा मागील अनेक वर्षापासून होत आहे आणि या सोहळ्याला डोंबिवलीचे आमदार रवींद्र चव्हाण नेहमी उपस्थित असतात. आज रवींद्र चव्हाण हे भाजप महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष झाले.
परंतु आजही त्यांनी सकाळी सात वाजता येथे येऊन हजेरी लावली, पांडुरंगाचे दर्शन घेतले, तसेच भजनी मंडळात सहभाग घेऊन ते स्वतः भजन गायला बसले. त्यांनी भजन गायले, त्याचप्रमाणे पांडुरंगाचे नामस्मरण केले. हातोळा विल्हवणी हा सोहळा विलोभनीय होता. यावेळी भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी माध्यमांशी संवाद साधत सांगितले, प्रतिवर्षाप्रमाणे रेल्वे प्रवासी भजन संस्थेच्या माध्यमातून डोंबिवलीत प्लॅटफॉर्म नंबर एक वरती आषाढी एकादशीच्या निमित्ताने भजनाचा कार्यक्रम सकाळी सहा वाजल्यापासून सुरू करतात. प्रतिवर्षी संपूर्ण आषाढी एकादशी ही सोमवार ते शनिवार या दरम्यान होत असते. यावेळी आषाढी एकादशी प्रथमच रविवारी आली आहे. कामावरती जाणारा प्रत्येक जण हा पांडुरंगाचे दर्शन घेऊन स्वतः भजनामध्ये सामील होत असतो. आजही सकाळपासून डोंबिवलीतील संपूर्ण भजन प्रेमींना पांडुरंगाच्या चरणी विलीन होत येत नसते किंवा पंढरपूरला जाता येत नसते, असे सर्व या ठिकाणी दर्शन घेतात आणि भजनाचा आनंद घेतात. मीही अनेक वर्ष सकाळी या ठिकाणी येऊन भजनाचा लाभ घेत असतो. आज महाराष्ट्रातील जनतेला त्यानिमित्त शुभेच्छा देतो. अशा प्रकारे भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी आषाढी एकादशी निमित्त आपल्या भावना व्यक्त केल्या.
प्रतिवर्षाप्रमाणे हरी ओम रेल्वे प्रवासी भजन संस्थेच्या माध्यमातून डोंबिवलीमध्ये प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरती आषाढी एकादशीच्या निमित्ताने भजनाचा कार्यक्रम हा सकाळी सहा वाजल्यापासून सुरू करतात. प्रतिवर्षी ही संपूर्ण आषाढी एकादशी ही सोमवार ते शनिवार या दिवसामध्ये येत असते. यावेळेला पहिल्यांदाच रविवारी आली आहे. त्यामुळे कामावरती जाणारा प्रत्येक जण हा पांडुरंगाचं दर्शन घेऊन स्वतः भजनामध्ये सामील होत असतो. आजही सकाळपासून डोंबिवलीमधील असणारे सर्व भजन प्रेमी ज्यांना आषाढी एकादशीला पांडुरंगाच्या चरणी विलीन होता येत नसतं किंवा पंढरपूरला जाता येत नसतं, असे सर्वजण या ठिकाणी दर्शन घेतात आणि भजनाचा आनंदही घेत असतात. मीही गेली अनेक वर्ष या ठिकाणी सकाळी येऊन भजनाचा लाभ घेत असतो. आजही घेतला. मी आज महाराष्ट्रातील जनतेला आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि पांडुरंगाच्या चरणी एवढंच साकडं घालतो की महाराष्ट्राला सर्व संकटांपासून दूर ठेवो आणि मला खात्री आहे की पांडुरंग हा महाराष्ट्रातील जनतेच्या आणि देशाच्या जनतेच्या पाठीमागे त्याचा आशीर्वाद, कृपाआशीर्वाद हा असाच ठेवो.
दादा, पंढरपूरमध्ये व्ही I P दर्शन दरवर्षी व्हायचं, मात्र यावेळेस व्ही I P दर्शन थांबवलेलं आहे, काय तुम्ही?
ते प्रशासनाने त्या संदर्भातले काही निर्णय घेतले असतील, त्यामुळे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि त्याचबरोबर आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वातलं सरकार हे सामान्य माणसाचं दर सरकार आहे आणि सामान्यांच्या दृष्टिकोनातून जे जे निर्णय घेणं महाराष्ट्रामध्ये आवश्यक असतं ते सर्व निर्णय हे ते नेहमी घेत असतात. त्यामुळे सामान्य जनतेच्या हिताच्या दृष्टिकोनातून हा निर्णय हा शासनाने घेतला आहे.
मरा मराठीचा विजय म्हणून सभा घेण्यात आली, मात्र उद्धव ठाकरेंनी मराठीबद्दल शब्दच काढले नाही, उलट सत्ताधाऱ्यांवर टीका केली, काय सांगाल?
आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
आज महाराष्ट्रातील.
अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.